ह्या दिवाळीमध्ये आपण फटाक्यामुळे होणारं प्रदूषण आपल्याला माहिती आहे थर्मोकॉल प्लास्टिक यांचा वापरामुळे होणारी पर्यावरणाला हानी हे दोन्ही टाळण्यासाठी आपण प्रयत्न करूया दिवाळीमध्ये आपण बऱ्याच वस्तू ह्या आपण कचऱ्यामध्ये टाकतो त्या सर्व आमच्या ट्री आर सेंटर जे आहे तिथे आपण जमा करावे त्याचा वापर गरजू व्यक्ती करून त्यांची दिवाळी आनंदित जाईल ही दिवाळी आपला संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी धन्यवाद